Ram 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 Ram.
हा हा हा, थांबा, कुठे निघालायसा?
अहो, आम्ही देवदर्शनात जात आहे, आम्हाला जाऊ दे.
हा हा हा, तुमच्याजवळ असलेले सर्व दागिने द्या, नाहीतर मी तुम्हाला मारून टाकेन.
आमचा देवच तुमच्यासारख्या दरोडेखोरापासून रक्षण करणार आहे. मी तुम्हाला काही देणार नाही, आमची वाट सोडा.
मला सर्व दागिने द्या, नाहीतर देवही तुमचे रक्षण करू शकणार नाही.
अहो, आम्हाला जाऊ द्या, आम्ही देवदर्शनासाठी चाललो आहोत.
थांबा, तुम्ही असं ऐकणार नाही.
आ, अहो धनी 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 आ.
एवढे दागिने घरी नेल्यावर घरचे खुश होतील.
नारायण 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 नारायण. थांबा मुनिवर, तुम्ही त्या दिशेने जाऊ नका, तिथे एक दरोडेखोर असतो, तो तुम्हाला मारून टाकेल. नारायण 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 नारायण.
हा हा हा, थांब, कुठे निघ कुठे निघालाय? तुझ्याकडे जे दागिने आहेत ते सर्व मला दे.
नारायण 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 नारायण. अरे, माझ्याकडे तर ही वीणा, चिपळ्या आणि फुलाचे दागिने एवढेच आहेत.
माझी चेष्टा करतोयस व्हय? थांब, तुला चांगलाच धडा शिकवतो.
नारायण नारायण. लोकांना लुटणं, मारणं, चोरी करणं हे पाप आहे.
हा हा हा, पाप ते काय असतं मला नाही माहीत.
मी चोरी करूनच माझ्या कुटुंबाचं पालन पोषण करतो आणि ते माझं कर्तव्यच आहे. नारायण. पण यासाठी ते तुला चोरी करण्यास सांगतात का?
मुळीच नाही, पण ते माझ्या सुखादुःखात माझ्या सोबत असतात.
नारायण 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 नारायण. मग ते ह्या पापात तुझ्यासोबत आहेत का?
का नाही?
नारायण नारायण. बर, तू जा आणि त्यांना विचारून ये जा की ते तुझ्या पापाचे वाटेकरी आहेत का?
आहारे, म्हणजे मला घरी पाठवून तुझा पळून जायचा डाव आहे व्हय?
नारायण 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 नारायण. असं काही नाही, हवं तर तू मला या झाडाला बांधून ठेव.
आता मी तुला बांधून ठेवतोय. मी परत येईपर्यंत इथून हलू नकोस.
नारायण नारायण.
आई, बाबा, बाहेर या.
अरे, काय झालं? का ओरडायला लागलायस?
मी ज्या लोकांना मारतो, लुबाडतो, त्या पापात तुम्ही वाटेकरी आहात का?
अजिबात नाही. आमचं पालन पोषण करणे हे तुझं कर्तव्य आहे.
याचा अर्थ असा नाही की तुझ्या पापात आम्ही तुझे वाटेकरी आहोत. अगे, बाहेर आलीस का?
काय धनी, काय झालं?
मी ज्या लोकांना मारतो, लुबाडतो, त्या पापात तू वाटेकरी आहेस का?
धनी, थांबा, आले. आई ग धनी, आव धनी, मला कापलं, किती रक्त येतंय, मला खूप वेदना होतात, तुम्ही माझ्या वेदना घेता का?
अगं, मी तुझ्या वेदना कशा घेणार? त्या तुला सोसायला पाहिजेत.
जसं तुम्ही माझ्या वेदना घेऊ शकत नाही, तसं मी तुमच्या पापात भागीदार होऊ शकत नाही.
मला माफ करा, माझं चुकलं. मला माझ्या पापाचा प्रायश्चित करायचा आहे.
नारायण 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 नारायण. घाबरू नकोस, तुला मी नामधन देतो, त्याचे तू नामस्मरण कर. मनापासून जर नामधन घेतलं तर तू नक्की पापातून मुक्त होशील. म्हण राम राम.
मरा मरा.
अरे मरा मरा नव्हे, राम राम.
मरा मरा.
बर, ठीक आहे, तू मरा मराचा जप कर, तुझ्या मुखातून राम नाम निघेल.
मरा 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 राम.
नारायण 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 नारायण. थांब, डोळे उघड. तू या रामनामामुळे पापातून मुक्त झाला आहेस आणि तुला यापुढे वाल्मिक ऋषी या नावाने ओळखले जाईल.
राम नामाने वाल्या तो जावला कुणी, झाली गणती तयाची तपस्वी मुनी, झाली गणती तयाची तपस्वी मुनी. रामा.
म्हणूनच आज समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुही निरंकार मैं तेरी शरणा मैंने बख्श लो हे नामधन देऊन अनेक वाल्यांना वाल्मिकी बनवत आहेत, संत महात्मा बनवत आहेत. जसे अवतारवाणी म्हणले आहे की आकाशाच्या अतिपलीकडे आहे व्यापून जो दातार, समयाच्या गुरुने ठेविले नाव आज याचे निरंकार.
आधी रामायण त्याने लिहिले खरे, रामा आधी रामायण त्याने लिहिले खरे. तू ही निरंकार मैं तेरी शरण हाँ.